नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी या प्रकरणाचा या व्हिडिओपासून अभ्यास करायला सुरुवात करणार आहोत. आता यामध्ये आपण काय शिकणार आहोत तर क्रमिका, अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणीतील एनवे पद आणि अंकगणिती श्रेणीतील एन पदांची बेरीज हे चार घटक आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. आता सुरुवातीला आपण बघूयात अंकगणिती श्रेणी म्हणजे काय किंवा अंकगणिती श्रेणीतील क्रमिका म्हणजे काय. आता क्रमिका म्हणजे तुम्हाला थोडक्यात माहिती आहे की क्रमवार जे काही आपण ठेव वस्तू ठेवलेल्या असतात, म्हणजे क्रमवार म्हणजे एका लाईनमध्ये एका नंबरनुसार ठेवलेले असतात की त्याला एक क्रमांक, दोन क्रमांक. जसं तुम्ही गणिता आता सोडवायला घेताल तेव्हा एक क्रमांकाचं उदाहरण, मग दोन क्रमांकाचं उदाहरण असं जे करतात त्याला काय म्हणतो आपण क्रमवार, म्हणजे एक नंतर पुढे जे काही नंबर असतील ते. तर याच्यामध्ये आपल्याला माहिती असतं की आपण ह्या संख्या कितव्या क्रमांकावरती आपल्याला माहिती असतं. म्हणजे जशी चार ही संख्या चार या क्रमांकावरती आहे, चार या ठिकाणी आहे मालिकेतल्या. त्याच्यानंतर सात ही संख्या कोणत्या क्रमावरती आहे हे आपल्याला माहीत असतं. त्याचप्रमाणे अंकगणिती श्रेणीतील जी दुसरी मालिका आहे संख्यांची त्याच्यामध्ये काही संख्या घेतलेल्या असतात, जसं एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, जसं तुम्हाला इथे पुस्तकामध्ये दिसतंय. तर याच्यातले सुद्धा आपल्याला आता ह्या संख्या विशिष्ट क्रमाने आपण इथे लिहिलेल्या आहेत. मग आता त्या विशिष्ट क्रमाने लिहिल्यानंतर आपल्याला त्या माहिती असतात की ह्या कोणत्या नंबरवरती आहेत. जशी सोळा ही संख्या काय आहे ती चौथ्या क्रमांकावर आहे, ती का चौथ्या क्रमांकावर ती चाराचा वर्ग आहे. त्याच्यानंतर संख्या पंचवीस ही कोणत्या क्रमांकावर आहे तर ती पाचव्या क्रमांकावर आहे, का तर ती पाचाचा वर्ग आहे. जशी इथे एकोणपन्नास आहे ती सातव्या क्रमांकावर आहे, कारण ती सातचा वर्ग आहे. याप्रमाणे आपण कितव्या स्थानावर कुठली संख्या आहे हे सांगू शकतो. आणि या नैसर्गिक संख्येच्या विशिष्ट क्रमाने मांडलेल्या समूहाला काय म्हणतात, क्रमिका असे म्हणतात. आता क क्रमिकेमध्ये विशिष्ट स्थानावर विशिष्ट संख्या लिहिली जाते. त्यामध्ये A one, A two, A three, A four आणि ए एन बरोबर अप टू ए एन अशा क्रमाने संख्या दर्शवल्या की त्याला ए वन ही पहिली, ए टू ही दुसरी, त्याप्रमाणे ए एन ही असंख्य म्हणजे अस्पष्ट असंख्य विसंख्या आहे की जी जी अगणित आहे, म्हणजे जे हे आपल्याला आपण सांगू शकत नाही ती कोणती संख्या आहे ते हे स्प मग जसं संख्यांची क्रमिका F one, F two, F three या अक्षरांनी सुद्धा दाखवली जाते. मग तिच्या निश्चित समा निश्चित क्रमाने काही संख्या लिहिल्या आहेत हे आपल्याला समजते.
आता एखाद्या वर्गातील मुले कवायतीसाठी जर मैदानावरती एका ओळीत उभी केली आणि त्यांचा क्रम ठरलेला असतो, म्हणजे ती क्रमिका तयार होती की एक दोन तीन, आता वीस तीस मुले आहेत तर ते कसे तयार एक दोन तीन चार असे तीसपर्यंत, एक ते तीस आकडे असे जसं ते त्यांची क्रमिका तयार झाली. आता काही क्रमिकांमध्ये विशिष्ट आकृतीबंध असतो, हे आपण अनुभवले आहे. आता आकृतीबंध म्हणजे काय की त्या आकृतीसारख्या दिसतात. मग आता इथे बघा, हा आकृतीबंध इथे त्यांनी गोल या आकाराने दाखवलेला आहे आणि वर्तुळांची संख्या. आता इथे एक ही एक हा गोल आहे म्हणजे वर्तुळं किती दिसत आहेत आपल्याला इथे, इथे एक वर्तुळ दिसतं म्हणजे वर्तुळांची संख्या किती आली, एक. इथे वर्तुळांची संख्या आपल्याला किती दिसतीये, तीन दिसतीये, म्हणजे इथे आपण मग वर्तुळांची संख्या लिहिली तीन. आता वर्तुळांची संख्या जेव्हा आपण इथे तीन लिहितो त्यावेळेला आपल्या काय लक्षात येते की इथे एकमध्ये दोन वर्तुळे अजून वाढलेली आहेत, म्हणजे एक अधिक दोन झालेले म्हणून इथे आपल्याला तीन दिसत आहेत. तसंच ह्या इथे आपल्याला किती पाच वर्तुळं दिसत आहेत, एक दोन तीन चार पाच, म्हणजे हे किती आपण वर्तुळं लिहिली पाच. मग इथे पण तुम्हाला एक लक्षात येते की तीनामध्ये कितीची वाढ झाली म्हणजे पाच येतात, तर तीनामध्ये दोनची वाढ झाली की पाच येतात, हे तुम्हाला माहीत आहे बेरीज क के केल्यामुळे. त्याच्यानंतर आता इथे किती आहेत, सात आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, अशा प्रकारे सात वर्तुळ दिसतात. म्हणजे इथे पाचामध्ये किती वाढवले म्हणजे सात येतात, तर पाचामध्ये दोन वाढवले म्हणजे सात येतात. त्याचप्रमाणे इथे सातामध्ये किती वाढवले म्हणजे तुम्हाला नऊ येतील, इथे सातामध्ये तुम्ही नऊ दोन वाढवले तर नऊ येतील. मग त्याचप्रमाणे इथे अकरा येतील, इथे तेरा येतील, इथे पंधरा येतील आणि इथे सतरा येतील. अशा प्रकारे हा आकृतीबंध तुम्ही तयार करू शकता. आता या दुसऱ्या उदाहरणात बघा, आकृतीबंध तुम्हाला इथे किती दिसत आहेत, पाच, एक दोन तीन चार आणि पाच. हे त्रिकोणांची संख्या किती दिसते तुम्हाला इथे, पाच दिसते. त्यानंतर इथे त्रिकोणांची संख्या किती आहे, तीन आहे. मग इथे किती आहे, ही दोन आहे, म्हणजे तीन आणि हे दोन किती होतात, पाच होतात. आणि परत हे किती दिसत आहेत, हे तीन दिसतात, म्हणजे इथे त्रिकोणांची पूर्ण संख्या किती झाली, आठ झाली. म्हणजे आता तुम्हाला हे लक्षात आलं असेल की पाचमध्ये आपण किती मिळवल्यावरती आठ तयार होतात, तर पाचामध्ये तीन मिळवले की आठ तयार होतात. आता इथे तुम्हाला किती आकृतीबंध दिसतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजे हे अकरा त्रिकोण आहेत. त्रिकोणांची संख्या इथे किती लिहिली आपण, अकरा लिहिली. मग इथे आठामध्ये किती मिळवल्यावरती अकरा तयार होतात, तर आठामध्ये तीन मिळवल्यावरती इथे अकरा तयार होतात. त्याचप्रमाणे जर हे पुढचे चौकोन तुम्ही चार घेतले तर इथे तुम्हाला अकरामध्ये किती मिळाल्यावरती अकरामध्ये तीन मिळाल्यावरती किती तयार होतात, चौदा. मग इथे तुम्हाला चौदा त्रिकोण काढायचे. मग ह्या चौदामध्ये जर पुन्हा तीन त्रिकोण तुम्ही तीन मिळवलेत तर सतरा त्रिकोण इथे तयार होतात. मग सतरामध्ये पुन्हा तीन त्रिकोण मिळवलेत तर इथे वीस तयार होतात आणि वीसमध्ये पुन्हा तीन मिळवल्यावरती किती होतात, तेवीस तयार होतात. म्हणजे इथे हे शेवटच्या रकान्यामध्ये तुम्हाला तेवीस त्रिकोण आणि इथे आकडा द्यायचा आहे तेवीस. अशा प्रकारे तुम्ही हे आकृतीबंध तयार करू शकता. आणि आधीच्या संख्येवरून पुढील संख्येचा नियम मिळवण्याचा पुढील संख्या मिळवण्याचा नियम इथे तुमच्या लक्षात येतो. या नियमावरून पुढच्या सगळ्या संख्या लिहिता येतात, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आता पुढील संख्यांची क्रमिका बघा कशी आहे. दोन, अकरा, वजा सहा, शून्य, पाच, वजा सदोतीस, आठ, दोन आणि एकसष्ट. आता इथे ए वन बरोबर जर दोन घेतलं, ए टू बरोबर जर अकरा घेतलं, ए थ्री बरोबर जर आपण वजा सहा घेतलं आणि पुढे असेच ए फोर, ए फाईव्ह असं घेतलं तर ही देखील क्रमिका आहे, परंतु विशिष्ट पदे त्या स्थानावर आहेत का हे नाही आपल्याला सांगता येणार, कारण दोन नंतर डायरेक्ट अकरा येतं, म्हणजे दोन म्हणजे इथे नवाचा फरक आहे. मग इथे वजा सहा येतं, म्हणजे इथे कितीचा फरक असू शकतो, तीनाचा फरक असू शकतो. म्हणजे अशा प्रकारे हे आपल्याला इथे निश्चितपणे सांगता येत नाही की याच्यानंतर हाच आकडा येऊ शकेल असं. जसं आपण या आधीच्या उदाहरण उदाहरणांमध्ये बघितलं की इथे पाचमध्ये तीन मिळाल्या म्हणजे आठच आकडा येणार, किंवा आठात तीन मिळाल्यावरती अकराच आकडा येणार, किंवा अकरामध्ये तीन मिळाल्यावरती चौदाच येणार, असे जे आपण इथे सांगू शकत होतो तसे इथे आपल्याला सांगता येणार नाही. म्हणून साधारणपणे ज्या क्रमिकांमध्ये पुढचे पद ठरवता येईल असा नियम असतो. म्हणजे क्रमिकांमध्ये कधीही पुढचे पद ठरवता येत येईल अशाच संख्या विचारात घेतल्या जातात किंवा अशाच क्रमिका विचारात घेतल्या जातात. त्यामुळे उदाहरण बघा आता इथे कुठलं तर चार, आठ, बारा, सोळा हे पहिलं उदाहरण. म्हणजे चारामध्ये किती मिळाल्यावर आठ येतात, चार मिळाल्यावरती. आठामध्ये किती मिळाल्यावरती बारा येतात, चार मिळाल्यावरती. बारामध्ये किती मिळाल्यावर सोळा येतात, चार मिळाल्यावर. दुसरं उदाहरण दोन, चार, आठ, सोळा, बत्तीस, म्हणजे दो दोनामध्ये म्हणजे इथे किती आपण करतोय, दुप्पट करतोय, म्हणजे दोनाची दुप्पट चार, चाराची दुप्पट आठ, आठाची दुप्पट सोळा, सोळाची दुप्पट बत्तीस आणि इथे एक छेद पाच, एक छेद दहा, एक छेद पंधरा, एक छेद वीस, म्हणजे इथे काय करतोय आपण पाच पाचनी ह्या छेदांची संख्या वाढवत जातोय. म्हणजे इथे हे आपल्याला असं लक्षात येतं की इथे संख्या कितीनी वाढलेली आहे, म्हणजे आधीची संख्या काय होती त्याच्यात किती मिळवल्यावरती कितीनी संख्या वाढली आहे हे आपल्या इथे लक्षात येतं. याला काय म्हणतो आपण, क्रमिका असं म्हणतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. मला अशी आशा आहे तुम्हाला क्रमिका समजली असेल. तुम्ही ही जी दोन उदाहरणे आहेत त्याची जी आपण हे पुढच्या त्यांनी आपल्याला संख्या मिळवायला सांगितले ते तुम्ही होमवर्क म्हणून तयार करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा अभ्यास पुढचा घटक अभ्यासू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.